नमस्कार, तुम्ही पाहत आहात Kathanari. आपण आज ऐकणार आहोत एक अशी कथा जी सत्य वाटावी, पण ती केवळ एक कल्पना आहे. हा व्हिडिओ पूर्णतः काल्पनिक आहे. यातील घटना, व्यक्ती, स्थळ यांचा वास्तवाशी काहीही संबंध नाही. हा व्हिडिओ केवळ मनोरंजनासाठी तयार करण्यात आला आहे. कृपया तो तसाच घ्या. गूढ वाड्याचं रहस्य. कोकणातलं एक टुमदार गाव. तिथे उभा होता एक जुना वाडा, देशमुख वाडा. वाडा जरी सुशेखात दिसायचा, तरी गावकऱ्यांच्या मते तो वाडा शापित होता. असा शाप की त्या वाड्यात गेल्यानंतर कोणीही पुन्हा दिसत नसे. कथा सुरू होते सायलीने, एक क्राईम रिपोर्टर, जी मुंबईहून खास त्या वाड्यावर स्टोरी करण्यासाठी आली होती. मी आहे सायली देशमुख. आज मी आलोय देशमुख वाड्यात. लोक म्हणतात इथे काहीतरी विचित्र घडतं, पण आज मी ते सर्व स्पष्ट करणार. सायली वाड्यात शिरते. तिच्यासोबत असतो तिचा कॅमेरामॅन रोहन. दोघंही थोडं शूटिंग करतात. पण मग अचानक एक आवाज येतो, कपकपाट. एका बंद खोलीतून काहीतरी हालचाल होते. सायली, कुणी आहे का इथे? दरवाजा उघडतो आणि आत सापडतो एक जुना फोटो. एका छोट्या मुलाचा आणि त्याच्या मागे उभा एक वृद्ध मनुष्य, डोळ्यात लालसर राग. त्या वाड्यात 30 वर्षांपूर्वी घडलेली एक घटना हळूहळू उलगडते. 1980मध्ये वाड्याचे मालक माधव देशमुख यांच्यावर त्यांच्या स्वतःच्या नातवाचा खून केल्याचा आरोप झाला होता. पण त्यांनी नेहमी एकच म्हटलं, मी काही केलं नाही. पोलिसांनी प्रकरण बंद केले, कारण पुरावे नव्हते. पण गावकरी अजूनही सांगतात, त्या वाड्यात रात्री एक मुलाचा आवाज येतो, आजोबा का केलं असं? सायली आणि रोहन हे सर्व चित्रीकरण करत असताना त्यांना एक छुपा दरवाजा सापडतो आणि त्यामागे सापडते एक जुनी डायरी. डायरीमध्ये लिहिलेलं असतं, सत्य कुणालाही माहिती नाही, पण एक दिवस कुणीतरी येईल आणि ते उघड करेल. सायली त्या रहस्याचा मागोवा घेते आणि शेवटी सापडतो एक VHS tape. त्यात खरा खुनी दिसतो. माधव नव्हते, तर वाड्याचा मावशीपुत्र जयवंत. सायली तो पुरावा पोलिसांकडे देते आणि 30 वर्षांनी त्या मुलाला न्याय मिळतो. पण शेवटी सायली तिच्या कॅमेऱ्यात काही विचित्र दृश्य पाहते. त्या मुलाचा चेहरा पुन्हा एकदा दिसतो. सायलीचा शेवटचा डायलॉग, कधीकधी न्याय मिळवण्यासाठी केवळ मानवाचं नाही तर आत्म्याचंही सहकार्य लागते.
ही होती एक गूढ आणि थरारक कथा, गूढ वाड्याचं रहस्य. जर तुम्हाला आवडली असेल तर Kathanari चॅनलला LIKE, SHARE आणि SUBSCRIBE करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या रहस्यकथेच्या प्रवासात.